निवडुंगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर येथे दहा बारा दिवसापूर्वी बौद्ध समाजाचे सुरेश शिंदे, आपण जर त्यांची परिस्थिती बघाल तर त्यांना नीट चालता येत नाही अशी त्यांची अवस्था आहे. त्यांच्यावरती गावातील पेशानं शिक्षक आहे, परंतु शिक्षिकेला कालिमा लावणारा तो गाव गुंड आहे. त्याच्याकडे त्याच्यावरती ऑलरेडी सुद्धा पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. असा आरोपी रात्री दोन दोन वाजता लोक पाठवून या पती पत्न्याला, या दाम्पत्यांना, हे दोघंच असतात घरामध्ये तिथे गावामध्ये, यांना धमकवण्याचा प्रयत्न करत होता. त्यांच्यावरती हात उचलला, मारहाण केली, जातीवाचक शिव्या शिव्या दिल्या. अकरा बारा दिवस उलटून गेले होते, गुन्हा दाखल झाला. ज्यावेळी हा विषय आम्हाला समजला, आम्ही पाथर्डी पोलीस स्टेशनला भेट दिली, डीवाय ऑफिसला भेट दिली. आम्ही पोलिसांकडे मागणी केली की आजच्या आजच त्या हरामखोर आरोपीवरती कारवाई झाल्या पाहिजे, अन्यथा याचा पडसाद, हे जरी पाथर्डीचं प्रकरण असेल हे जरी पाथर्डीचं प्रकरण असेल तरी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये याचे पडसाद भीमसैनिक उमटवले. शिंदे, हे जे शिंदे काका आहेत त्यांची अवस्था बघा, या ज्या माऊली आहेत त्यांच्या पत्नी त्यांची अवस्था बघा, दोघेच गावामध्ये असतात. पुन्हा जर त्या हरामखोरांनी कुठली काही चुकीची गोष्ट किंवा घटना करायच्या आधी त्याच्यावरती तुम्ही कारवाई करा. पोलीस प्रशासन आम्ही अपेक्षा ठेवतो की आजच्या आज थोड्या वेळात त्याच्यावरती कारवाई करेल, अन्यथा भीमसैनिक म्हणून, बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी म्हणून जरी रक्तानं आमचं नातं नसेल तरी मी माझ्या रक्ताच्या नात्यापेक्षा शिंदे काका असतील, त्यांच्या मिसेस असतील, आमच्या माऊली असतील, त्यांच्यासाठी वेळ प्रसंगी रस्त्यावरती उतरायला उतरावं लागलं तरी चालेल, आम्हाला आमच्यावरती केसेस घ्यावं लागलं तरी चालेल, परंतु तो हरामखोर अटक होतपर्यंत आम्ही तरी पाथर्डी सोडणार नाही. जय भीम, जय भारत, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो. विजय असो.